नमस्कार, Sunil Mane Baagisoch आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. बदलापूरच्या लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराचा जो संशयित आरोपी आहे त्या आरोपीचा काल संध्याकाळी एन्काउंटर झाला आणि महाराष्ट्रातच नाही तर ह्या घटनांकडे ज्या पद्धतीने पाहायला पाहिजे अशा सगळ्या देशभरातल्या लोकांमध्ये एक अतिशय विचित्र भावना तयार झालेली आहे. अक्षय शिंदेला त्याच्या गुन्ह्यांबद्दल फाशीच झालं पाहिजे, तो मोकळा सुटताच कामा नये, ही प्रत्येक संवेदनशील माणसाची भावना होती आणि कायम अशा स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये राहील. पण या प्रकरणाला आता वेगवेगळे फाटे का फुटतायत याचं एक कारण महत्त्वाचं समजून घेतलं पाहिजे की मुळात असे गुन्हे रोखण्यासाठी आपली यंत्रणा, समाजव्यवस्था पूर्णपणे अपयशी ठरलेली आहे, जी पूर्णपणे ह्या घटनांना, असल्या अन्याय अत्याचाराला काबूत ठेवू शकत नाही, ती यंत्रणा त्यानंतर अशा प्रकारच्या घटनांपासून पळ काढण्यासाठी, ज्याला या न्याय पाहिजे त्याला न्याय देण्यासाठी आणि ज्या गुन्हेगारांना शिक्षा योग्य पद्धतीने दिली पाहिजे हे सगळं टाळण्यासाठी माझा तर आरोप आहे पुरावा नष्ट करण्यासाठी एखादा एन्काउंटर करून या प्रकरणातनं हात सोडवून घेतात. या प्रकरणात आपल्याला माहिती आहे की शाळा संस्था चालक, शाळेचे पदाधिकारी हेही गुन्हेगार म्हणून FIRमध्ये त्यांची नावं आहेत. एवढ्या मोठे शाळा चालवणारे लोक पोलिसांना सापडत नाहीत, इतके दिवस झाल्यानंतरही त्यांचा मागबूस लागत नाही आणि हे सर्व काही या मूळ गुन्हेगाराच्या जबाबावर, त्याच्या न्यायालयातल्या प्रक्रियेवर अवलंबून होतं. त्यामुळे संस्था चालकांना, शाळेतील पदाधिकाऱ्यांना मोकळं सोडण्यासाठी हा एन्काउंटर केलाय की काय अशी राज्यातल्या जनतेला आता संशय आल्याशिवाय राहणार नाही. मुळात हे प्रकरण इतकं संवेदनशील आहे, कुठल्याही माणसाला या प्रकरणामुळे महाराष्ट्राची लाज माने पूर्ण खाली गेली आहे असं वाटल्याशिवाय राहणार नाही. पण या प्रकरणाची हाताळणी करण्यासाठी गृह विभाग, पोलीस इतके अपयशी पण झालेत आणि त्यांनी त्या एन्काउंटरमध्ये लूपहोल असे सोडून ठेवलेत की हैदराबादचं जे प्रकरण आहे अशाच प्रकारचं एन्काउंटर केलं, सर्वोच्च न्यायालयाने त्याची दखल घेऊन पोलिसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं, तोच प्रकार बदलापूरच्या घटनेत होणार आहे असा निसंशय मानायला वाव आहे. कारण पोलिसांनी जी एखाद्या आरोपीला तुरुंगातून न्यायालयात नेण्यासाठी जी प्रोसेस आहे त्याच्या सगळ्याच्या चिंधड्या उडवल्यात. स्पष्टपणे समजतंय की आरोपीच्या हातात बेड्या आहेत, त्याच्या चेहऱ्यावर काळा कपडा आहे, त्याचा चेहरा झाकला गेला आहे. 5-5 6-6 पोलीस एका आरोपीला घेऊन जात आहेत, तरी त्यांना सांभाळता येत नसेल आणि सर्व्हिस रिव्हॉल्वर लॉक असतानाही तो उघडून पोलिसांवर गोळ्या झाडत असेल तर ही बदनामी महाराष्ट्र पोलिसांची आहे. जर पोलीस या प्रकरणात संशयास्पद पद्धतीने काम करणार असेल तर पोलिसांनी आपल्या हाताने आपली बदनामी आणि आपण किती नतद्रष्ट आहोत, एखाद्या गुन्हेगाराला घेऊन जाण्यातही आपण कसे नालायक ठरतो आहोत हे स्पष्टपणे दाखवून दिलं आहे. जसं बदलापूरच्या केसमध्ये एन्काउंटर केलं, जसं हैदराबादच्या केसमध्ये एन्काउंटर केलं, तसं कथुआच्या केसमध्ये एन्काउंटर का नाही करू शकलो आपण? तिथे का बरं प्रोटेक्शन झालं? बदलापूरच्या केसमध्ये ज्यावेळी सगळं जग जोरात ओरडत होतं, बदलापूरची जनता रस्त्यावर आली, पोलिसांनी त्यांच्यावर लाठीचार्ज केला, त्यावेळी आज एन्काउंटर झालं म्हणून फटाके वाजवणारे, एन्काउंटर झालं म्हणून रकानेच्या रकाने भरणारे, सोशल मीडियावर आनंद व्यक्त करणारे लोक त्या मुलीच्या बाजूने, या गुन्हेगाराच्या बाजूने व विरोधात त्यावेळी बोलले का? तर बोलले नाही तसं दिसतं. याचा अर्थ असा आहे आणि कारणही असं आहे की आपण प्रत्येक केस टू केस बलात्काराची असो, लहान मुलींवरच्या अन्याय अत्याचाराची असो, संवेदनशील पद्धतीने किंवा एकाच पद्धतीने एकाच मापदंडात मोजत नाही. गुन्हेगार कुठल्या जातीचा, धर्माचा, कुठल्या आर्थिक स्तराचा, त्याची विचारसरणी काय, ह्यानुसार जर आपण गुन्हा कसल्या पद्धतीचा आहे आणि त्याची कॅटेगरी काय आहे हे ठरवायला लागलो, त्याची शिक्षा ठरवायला लागलो, तर हा देश अफगाणिस्तानासारखा अनागोंदीचा देश झाल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्रास जर बलात्कारांना गोळ्या घालायचं असं ठरवलं तर त्याचा संसदेत कायदा पारित करा आणि मग सगळ्यांना गोळ्या घाला, पण आरोपीचा आरोप सिद्ध करून मग गोळ्या घाला. आरोपी कोण कोण आहेत? एकच आरोपी आहे का त्याच्या मागे ही जी घटना घडली त्याची परिस्थिती जी तयार झाली ते लोक हे आरोपी आहेत, त्यांना आता सोडायचं का, त्यांचं काय करायचं, हे प्रश्न खूप मूलभूत आहेत. कारण मला एक सर्व पद्धतीच्या या गोष्टींमध्ये एक सुसूत्रता दिसते. ज्यावेळी आपण गुन्हेगार टू गुन्हेगार वेगवेगळे निकष लावून त्यांना कोणाला सूट देतो, कोणाला सोडून देतो, कोणाला गोळ्या घालतो. यात भारतीय प्राचीन ग्रंथांमध्ये ह्या पद्धतीचे निकष ठरवून दिलेत. कुठल्या व्यक्तींना सोडून द्यायचं, त्यांचा गुन्हा क्षम्य असतो, कोणाला तीव्र पद्धतीची शिक्षा द्यायची सारख्याच गुन्ह्यासाठी, कोणाला मध्यम पद्धतीची शिक्षा द्यायची, हे सगळं लिहून ठेवलं आहे. आधुनिक भारतातही जर त्याची अंमलबजावणी अशा पोलिसी पद्धतीने होणार असेल तर ह्या भारताचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. आपण कायदा व्यवस्था, महाराष्ट्रातले बलात्कार, खून, देशातले बलात्कार, त्याचा क्राईम रेट, क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोची सगळी आकडेवारी हे पाहिलं तर खूप 56 इंची छातीच्या पंतप्रधानांच्या कार्यकाळात या घटना कमी व्हायच्या ऐवजी वाढलेल्या आहेत हे आपल्याला दिसतं. आणि अशा पद्धतीने सिलेक्टिव्ह केसेसमध्ये जर आपण न्याय दिला असं जर म्हणत असू तर ते खूप गैरवर्तणुकीचं आणि कायदा सुव्यवस्थेच्या चिंधड्या उडवणारं ठरेल. मध्यपूर्वेत दुबईसारख्या देशात असो, सौदी अरेबियात असो, बलात्काऱ्यांना अतिशय कठोर शिक्षा आहे. त्यांना चौकात फाशी दिली जाते. त्यांना जी काही कठोरात कठोर शिक्षा आहे ती चौकात सर्वांसमक्ष दिली जाते. ती शिक्षा बघून अन्य बलात्कारी कोणी असायला होणार असतील किंवा त्यांच्या मनात तशा पद्धतीने गुन्हा करायची भावना असेल तर ते तशा पद्धतीचं कृत्य करायला धजावत नाहीत. पण ही शिक्षा देताना त्या गुन्हेगाराची ही सगळी पद्धत आहे, त्यांनी गुन्हा केला हे शाबूत करणं, त्याच्यावर गुन्हा योग्य प्रकारे साबित करणं आणि त्यानंतर शिक्षा देणं, त्याची अंमलबजावणी करणं ही प्रथा आहे. आपल्याकडच्या ह्या बजबजपुरीत आपण ह्या प्रथा पाळू शकतो का हे आता गांभीर्याने पाहायची गरज निर्माण झालेली आहे. त्यामुळे न्यायव्यवस्थेच्या चिंधड्या उडवण्याच्या ऐवजी, असले एन्काउंटर करत बसण्याच्या ऐवजी कठोर न्यायव्यवस्था करणं आणि तिच्यासाठी काम करणं हे पोलीस आणि शासनाचं काम आहे. फार प्रोटेक्टिव्ह राहून आपण किती वीरासारखं काम केलं, कोणी बुलडोजर चालवतं, कोणी पिस्तुलातनं गोळ्या चालवतं आणि न्याय दिला म्हणून सांगत असेल तर जनता ही एक वेळ अशी सुरू करेल की आम्हाला न्याय पोलीस देऊ शकत नाही. आता पुढच्या बलात्काराच्या एखाद्या केसमध्ये अनेक पेंडिंग केसेस आहेत, त्यात जेव्हा गुन्हेगारांना शिक्षा होणार नसेल तर त्यांच्या कुटुंबियांनी हीच मागणी केली पाहिजे. अनेक लोकांनी स्वतः बंदुका हातात घेतल्या पाहिजे आणि बलात्काऱ्यांना शिक्षा दिली पाहिजे. अनेक बलात्कारी तर मोकाट फिरलेले आहेत, मोठ्या पदांवर आहेत, त्यांचं काय करणार? सरकार त्यावेळी मूग गिळून गप्प बसतं. सरसकट एकाच पद्धतीने न्याय दिला पाहिजे. प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने न्याय द्यायला लागलो तर ह्या देशातली कायदा सुव्यवस्था संपेल. धन्यवाद.